आपल्याला लढायचं असेल तर मित्र हो पंच्याहत्तर वर्षाच्या लुटीचा इतिहास सामान्यपर्यंत नेऊन जावं लागेल कसे कसे तुमचे कोथळे बाहेर काढले काँग्रेस आणि भाजपवाल्यांना त्यांचे कोथळे बाहेर करासाठी ही महाशक्ती आहे छत्रपतीनं प्रतापगडावर कोथळा काढला आम्ही या निवडणुकीत काढू बदला घेऊ त्या सगळ्यांना ज्या कळावर भेटन त्या कळावर मारू एक म्हणते लाडकी बहीण आणि दुसरा म्हणते एकनाथजी लाडके भाऊ झाले देवेंद्रजी लाडके भाऊ झाले अजितदादा म्हणते मी लाडका भाऊ आहे पवार साहेब म्हणते आम्ही विरोधकातले भाऊ आहो उद्धव साहेब म्हणतात तिकडे ते काँग्रेसवाले म्हणत आहे आम्ही म्हणतोय सक्के भाऊ भाव आम्ही तुमच्या पाठीशी वेळ हो महाशक्ती म्हणजे युक्ती भक्ती आणि शक्ती शक्ती ही सामान्य माणसांची तिरंग्याची युक्ती छत्रपतीची आणि भक्ती बाबासाहेब आंबेडकरांची याची ही महाशक्ती आहे मला असं वाटतं का काही लोक का आरोप करतात आणि कार्यकर्ते फोन करतात आम्हाला तुम्ही कशाले आता मधातच उभं केलं हे सगळं म्हटलं मग काय करू जा म्हणे आघाडीत भाजपले पाळा म्हणे म्हटलं पाळलं भाजपले आणि आणली आघाडी तेनं काय केलं ते तरी सांग त्याच्याजवळ उत्तर सापडत नाही म्हणे ते तसेच आहे ते तसेच आहे मोदीजी आले बाईर बहिणो किसान के भी अच्छे दिन आएंगे विचारा अच्छे आले काय तर खड्ड्यात टाकलंय हे म्हणत होते स्वामीनाथनची पूर्ण अंमलबजावणी करू एक शिफारस मान्य केली नाही एक शिफारस तर नौकरीवाल्यांचा जर पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सवा सातवा आठवा वेतन आय जर मान्य होत स्वामीनाथन का होत नाही सवाल हे वाल्यांना सवाल आहे आमचा हा भाजपवाल्यांना सवाल आहे तुम्ही जाती धर्माचे झेंडे घेऊन फिरा आम्ही सेवेचा झेंडा घेऊन फिरतोय तुम्ही हिरवा निळा लोकांच्या डोक्यात घ्या तिरंग्यासाठी मरणार आहोत तिरंग्यासाठी जगणार आहोत या नवीन विचारांना आम्हाला समोर जायचं आहे मित्र लढाई खऱ्या अर्थानं आमदार नाही ना आहे लोक खासदार लढाई नाही मुख्यमंत्री आणि मंत्री बनण्याची लढाई नाही हे ना लढाई आहे कार्यकर्ता बनण्याची कार्यकर्त्या बनण्याची लढाई आज आपण पाहतोय का तुम्हाला न पैशाने कुठल्याही प्रकारचा एका कॉलवर तुम्ही इथं आलात मला माहित आहे आम्ही सगळे सतरंजी उचलणारेच आहोत ज्याच्यासाठी टाकली होती ना त्यांनी सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्याचं सगळं वाटोळ करून टाकलं आता हा सतरंजी उचलणारा कार्यकर्ता नेत्याचं वाटोळ केल्याशिवाय राहणार नाही अनेक गोष्टी सांगता येईल राजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते तुमच्यासमोर मांडलं राजूजी शेट्टी आहे ज्यांच्या हजारो कित्येक शेकडो गुन्हे आहे तिसरे म्हणजे सगळे खाणारे तिसरे म्हणजे फक्त मत घेणारे तिसरे म्हणजे निवडून न येणारे असं जर वाटत असेल तर बच्चूकडू बगर पाठिंब्याचा फक्त जनतेच्या ताकदीवर चार वेळेस निवडून आलाय चार वेळेस तुमच्या सगळ्या जातीपाती धर्माचे गणित तोडून आम्ही निवडून आलोय मित्र ही लढाई खऱ्या अर्थानं आर्थिक विषमतेच्या त्याच्या विरोधात लढायची आहे तुमच्या आमच्या समोर झेंड्याचं राजकारण दाखवलं जातं अनेक जाती जाती भिळवल्या जात अनेक धर्म धर्मात भिळवल्या जाणार आहे यांची पॉलिसीच ते आहे हा देश गरीब राहण्याचं कारणच ते आहे का आमच्या टोक्यात फक्त धर्म घातला आहे धर्माशिवाय आम्हाला काही बोलताच येत नाही अनेक नारे काढले अनेक तरुणाई गुतून टाकले बाप मेला तरी बेहतर पण नेता जिवंत राहिला पाहिजे अशी जी हरामखोरी चालली आहे ना त्याला आहे मातीत <प्लागती>। तुम्ही आम्ही कोणाला तिकीट भेटन कोण उभा राहीन कोण कशा पद्धतीनं समोर येणार कोणाला खुर्ची भेटली नाही भेटली डोक्यात ठेवणाऱ्या कार्यकर्त्याची लढाई नाहीये हे वेळ पडली तर दोन पावलं मागं घेऊन महाशक्तीच्या माध्यमातून एक नवीन इतिहास निर्माण करण्यात माझं योगदान किती आहे हे कार्यकर्त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे <स्थाँगा> आम्हाला भेटल्या नसत्या काय आम्हाला युवतीत एखादून दोन दो, तीन चार पाच सीटा भेटल्या असत्या राजाभाऊ वगैरे संभाजीराजांना सगळ्यांनाच व्यवस्था झाली असती मस्त बायकार त्याच्याच पैसा त्याच्याच व्यवस्थे करून आम्ही आमदार डबल झा होता आलं असतं ना काही मोठी गोष्ट नाही आहे त्या व्यवस्थेमध्ये आम्ही जाऊ शकलो असतो ही व्यवस्थेचा विषय थोडा आहे भाऊ हा मुद्द्याचा विषय आहे आता ही म्हातारी आम्हाला भेटली माझी सैनिकांची पत्नी आहे तर कार्यालयाचे पायपीट करता करता थकली माझी सैनिक असं प्रशासन एका कलेक्टरवर साडेसात लाख रुपये खर्च होत महिन्याचे एका कलेक्टर तो साला कलेक्टर ऑफिस मधून उठतच नाही एवढी मस्ती आली प्रशासनाला सामान्य माणसाच्या काल आम्ही परभणीला गेलो राजांनी फोन माझ्या हाती दिला अह घर वाहून गेले पाच दिवस झाले घराचा पंचनामा झाला नाही आदित्य ठाकरे येऊन गेले ते कोणतरी त्यांचे पालकमंत्री येऊन गेले आणि नदीच्या काठावरच घर मात्र तसच वाट बघत राहिल मदतीच मित्र ही लढाई अत्यंत या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात लढी आम्हाला उभी करायची आहे हे मान सन्मानाचे लढे नाही या लक्षात घे कठीण आहे फार सोपा नाही असं नाही भाषण दिले म्हणजे लोक फटाफट आपल्याकडे येईन असं नाही आहे कारण व्यवस्था अशी करून ठेवली का जाती पातीत लोक गुंतून ठेवलेले आहे आणि प्रचंड पैशाची ताकद खर्च होणार आहे प्रचंड पैसा पैसा वाहन अशी व्यवस्था एक एक मतदारसंघ शंभर शंभर करोडच्या वरत खर्च होण्याची शक्यता त्याच्यात छत्रपती सारखे काही मावळे आम्ही जमा करून एक इधर आदिलशाही दुसरे इतर निजामशाही और बाद में कुतुबशाही और फिर मोगलशाही या अशा सगळ्या शाहीच्या विरोधात ज्याला घालायला पॅन्ट नसेल ज्याच्या घरी जवाची अवस्था नसाल ज्यानं कधी विचार आम्ही पाहतोय का या सगळ्या व्यवस्थेमध्ये मी लढू शकल अशा प्रकारची हिंमत नाही कुठल्याही प्रकारची आम्ही पाहतोय तशी व्यवस्था नसताना सुद्धा पन्नास पन्नास लाखाच्या फौजेच्या विरोधात हा महाराष्ट्र देशात उभा राहिला आणि अख्ख्या हिंदुस्थानाला एक गवस निघातला तो छत्रपतीच्या युक्तीनं त्या विचारणामध्ये समोर जावं लागणार आहे सात मावळे उभे राहतय आणि सात मावळेच्या विरोधात अग्की आम्ही पाहतोय शंभर किलोमीटरला आदितश फौज वीस लाखाची असतय हे जे घाणेरडे राजकारण करत ते सांगतोय तिसरे म्हणजे असे आहे तिसरे म्हणजे तसे नाही आम्ही छत्रपतीचे भक्त आहो आम्ही बाबासाहेबांच्या विचारानं चालणारे लोक आहोत तुम्हाला आम्हाला या विचारानं हे सगळं प्रतिउत्तर आम्ही पाहतोय बोंबलून द्यायची गरज नाही मतदानातून द्यावं लागेल ज्या दिवशी मतदानातून उत्तर देईल धर्म जातीच्या लढाईमध्ये आपण पाहतोय काँग्रेसला वाटते का मुस्लिम आणि दलित आमच्या सोबत आहे आणि भाजपाला वाटते हिंदू आमच्या सोबत आहे आम्ही सांगतोय किसान और मजदूर आम्हाला आम्ही हे सगळी विषमतेची दरी जे जा जातीपाती धर्माची उभी केलं जात मित्र त्याची ती दरी तोडून आर्थिकतेच्या विषमतेच्या लढाईच्या विरोधात तुम्हाला आम्हाला उभं करायचं उभं राहायचं आहे मित्र होम्मीच्या विधानसभेमध्ये विचारत होतोय अध्यक्षाच्या खुर्ची किंमत पाच लाखाची आहे आमदारावर खर्च होतं महिन्याचे साडेतीन लाख आणि गरीबाचं घर जाहीर करत सव्वा लाखाचं लाज वाटत नाही आराम करो ना अरे सव्वा लाखात घर होते कस तो कंत्राटी काम करणारा आमचा जो कारखान्यात काम करत त्याला आठ हजारात निपटून टाकतय आठ हजारात का कामगाराचं चा घर चालू शकत ज्याचे अधिक कष्ट आहे तो इथं मर मर मरत आहे मित्र ही निवडणूक नाही लढई म्हणून स्वीकारावं लागणार आहे अजूनही हॉस्पिटलमध्ये जाव तर मरताना लोक दिसत कोरोनाच्या काळात पायरीवर लोक मेले पायरीवर अंदर प्रवेश नव्हता मंदिर आणि मस्जिदीच्या लढाईमध्ये अजूनही आमचे हॉस्पिटल दूर राहिलेले आहे शिक्षण व्यवस्था ढासळून टाकलेली आहे आम्ही पुन्हा धर्माच्या नावानं जातीच्या नावानं पेटून उठणार आहोत ती राजकारणी लोकांसाठी ही व्यवस्था फार सोपी आहे झेंडा लागला म्हणजे भेटते अशी अवस्था असेल तर काम करायची गरजच काय काहीच गरज नाही काम करायची कशाले आंदोलन करायचं कशाले गुन्हे दाखल करून घ्यायचे कशाले मरमर करायची काल आम्ही साडेचार तास पाच तास आम्ही त्या धोधो पावसात भिजलो आणि तेव्हा कुठेतरी एक फोन आला की आम्ही चार दिवसानं घोषणा करतोय अरे जे पाय नाही हात नाही डोळे नाही त्याला चलता येत नाही एका एका घरी चार चार दिव्यांग बसले आहे पंचाहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही सरकार त्याच्याजवळ जाक जाऊ का शकत नाही हा विचार आहे गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झालेला आहे मित्रो मान सन्मानाचा विषय नाही मले घेतलं काय मले बोलावलं काय माझं नाव फॉम्प्लेट मध्ये लिहिलं काय माझा फोटो इकडे काढला काय तिकडे काढला काय हा विषय आमचा नाही आहे विषय बदलेची आग आहे डोक्यात आम बदले बदला लेंग्या आमदाराच्या गाडीवर आणि कलेक्टरच्या गाडीवर गाडी घेऊन चालवणाऱ्या ड्रायव्हरला सत्तर हजार रुपये महिना आणि शंभर लोक घेऊन जाणाऱ्या एस टी मालकाला एस टी चालवणाऱ्याला फक्त बारा हजार रुपये महिना लढाई नाही लढाची तोड डालेंगे गे चाले लेंगे गे चालेक हा हसाचा विषय नाही आहे योगायोगाना आम्ही सगळे एकत्र आलो आम्ही एकत्र होऊन नाही चालत तुम्ही कोणत्या गटाचे कोणत्या पक्षाच्या असं म्हणून जर आले लागले आणि माझ्या माझ्या नेत्याचा सन्मान आणि मान झाला पाहिजे असं वाटत असल तर हे शक्ती आताच थांबवली तरी चालेल आमच्या डोक्यामध्ये जिच्या घरावर छप्पर निना ते डोळ्यात ठेवा आमच्या डोक्यामध्ये अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटत नाही ना तो रुग्ण डोक्यात ठेवा ज्याला दोन पाय नाही तो चलत कसा असेल ते डोक्यात ठेवावं लागेल त्याच्यासाठी लढावं लागेल कपडे घालून आणि बॅनरवर फोटो लावून माणूस मोठा नाही होत माणसाच्या हृदयात जाता आलं पाहिजे लोकांच्या एकदा त्याच्या हृदयात झाले ना भाऊ तर फिर कोय नेता जरूरत नाही होती आदमी कर देता है लोगों को आम्ही एक रुपया एक रुपा, मत घेऊन उभे राहणारे लोक आहोत राजू शेट्टी जी असेल आम्ही असेल सगळे असेल मित्र आम्ही जेव्हा हा धिंगाणा त्या सभागृहामध्ये पाहतोय त्या कॅबिनेट मध्ये जेव्हा पाहतोय तेव्हा असं वाटतंय लोक म्हणते तुम्ही तर सत्यत होते का केलं नाही ही एकट्याची लढाई नाही पण एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले बच्चू कडून एकशे ब्याऐंशी दिव्यांगांसाठी ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली आणि अजून आलटून पलटून भोगले त्याचा आता बदला घ्यायला आम्ही उभं राहतो आहे तुम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल तुम्हाला भाजपची बी टीम म्हटल्या जाईल कोणाला अधिक काही वेगळ्या प्रकारच्या आमच्यावर आरोप केला जाईल अनेक गोष्टी घडेल पण पन खंबीरपणे उभा असणारा पदाधिकारी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं आम्हाला महाराष्ट्रात पाच आहे आम्ही तुम्हाला वचन देतो सगळे मिळून सामान्य माणसाशिवाय कष्टकरी आणि अडचण असणाऱ्या लोकेशिवाय आमच्या डोक्यात कधी सत्ता जाणार नाही हे नक्की सांगतोय सत्ता कधीच जाणार नाही सत्तेचाच विषय असता तर एखाद्या मोठ्या पार्टीत जाऊन अनेक पद मिरवता आले असते पण ते आमच्या डोक्यात कधीही शिरणार नाही दोन्हीकडे प्रचंड पैसा आहे दोन्हीकडे प्रचंड ताकद आहे ती जाती धर्माची आहे आपल्याला बगर जाती धर्मासही सोडून खऱ्या आम्ही पाहतोय राष्ट्रभक्त सैनिकांची खरी ताकद निर्माण करायची आहे आणि म्हणून तुम्ही थोडे जरी डगमगले भाऊ तरी आमचं सगळ्यांचं वाटोडं व्हायला वेळ लागणार नाही आपल्या सर्वांचं मी आभार मानतो धन्यवाद देतोय आणि ही लढाई आता खऱ्या अर्थानं संभाजीनगरच्या भूमीमधून आता प्रचंड वेगानं सुरू करू वेळ कमी आहे पण आम्ही पाहतोय वाऱ्याच्या वेगानं आमचा कार्यकर्ता प्रत्येक या गावातून त्या गावातून घरापर्यंत वादळासारखा जाईल आणि प्रचंड आम्ही पाहतोय ताप्तीनं ही महाशक्ती येत्या काळात परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही असं सांगतोय आणि हे दोन शब्द सांगतोय